भूमिगत गटार योजना प्रकरणी दिनकर पाटील यांनी याचिका दाखल केली होती. वकिलाच्या चुकीमुळे ती फेटाळली आहे. त्यामुळे त्या वकिलाविरोधात बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे तक्रार करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या अनुशासन समितीने गंभीर दखल घेत वकील दिनेश तिवारी यांना दणका दिलाय. याचिकाकर्ते दिनकर पाटील यांना 50,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश समितीने तिवारी यांना दिले आहेत. भरपाईची रक्कम न भरल्यास सनद रद्द करण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. चुकीचे काम करणाऱ्यांना ही चपराक असल्याची माहिती पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 2010मध्ये महापालिकेच्या माध्यमातून भूमिगत गटार योजना राबविण्यात आली होती. या योजनेच्या कामात तब्बल 403 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. याचिकाकर्त्यांचे वकील तिवारी यांनी 100 रुपयांचे शुल्क भरले नाही, त्यामुळे सदर याचिका फेटाळली गेली असा आरोप पाटील यांनी केला होता. 4 मे 2011मध्ये दाखल दुसरी याचिकाही 2013मध्ये फेटाळली गेली. या प्रकरणात विरोधकांकडून आपली बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे आपण वकील तिवारी यांच्या विरोधात बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अनुशासन समितीने तक्रार केली होती. तब्बल 10 वर्षानंतर बार काउन्सिलने तक्रार मंजूर करत मला 50,000 रुपयांची भरपाई देण्याचा आदेश वकील तिवारी यांना दिलेत. आदेशाच्या 15 दिवसात भरपाई न दिल्याचा वकिली व्यवसायाचा परवाना महिनाभरासाठी निलंबित करण्याचे निर्देश काउन्सिलने महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या सचिवांना दिले आहेत, अशी माहिती पाटील यांनी दिली. अखेर 10 वर्षांनी दिनकर पाटील यांना न्याय मिळालाय. Bureau report, Saprem Marathi.